प्रेम हे प्रेम हे समुद्रासारखं अथांग असतं, क्षितिजापर्यंत पसरलेलं. निर्मळ अंतःकरणात आणि हृदयात नेहमी असतं जपलेलं. प्रेमाला नाही मर्यादा, परिसीमा तरी आहे कुठे? कधी असतात गुलाब तर कधी असतात काटे. कुणीतरी प्रेम करणारं असावं, असं एकदा तरी या मनाला वाटे. खरंच प्रेम हा एक वेगळाच अनुभव, एक वेगळीच नशा. प्रत्येकाचीच असते यातील वेगळी भाषा. तिला भेटण्यासाठी प्रत्येक क्षण व्याकुळ, हृदयाला असतो फक्त ती भेटण्याचा चळ. काय वेगळीच असते मनात तिच्याविषयी प्रतिमा. तिला बघण्यासाठी अपुऱ्या पडतात पापण्यांच्या सीमा. या डोळ्यात स्वप्नेच असतात तिच्यावरती आयुष्य उधळून देण्यासाठी. प्रेम हे एक असे स्वप्न, दिवस रात्रही कमी पडतात ते स्वप्न बघण्यासाठी. प्रेमाची असते रुपेरी आणि सोनेरी दुनिया. प्रेमाची सर्वांहून वेगळी आहे किमया. प्रेम हे नजरेतून सुरू झालेले आणि काळजातच बंदिवान झालेले. प्रेम हे समुद्रासारखं अथांग असतं, क्षितिजापर्यंत पसरलेलं. निर्मळ अंतःकरणात आणि हृदयात नेहमी असतं जपलेलं. धन्यवाद. कवी Prakash Gade. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.